न्यूट्रामला आरोग्यदायी पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा.
न्यूट्रामला आवळा कँडी, आवळा सरबत, आवळा मुरब्बा आणि बरेच काही. न्यूट्रामला.
वैकुंठवासी साहेब, अंत्यविधीसाठी उपस्थित असलेले सर्व शोकाकुल बंधू आणि भगिनी, जो जन्माला येतो तो एक न एक दिवस मृत्यूला सामोरं हे जावंच लागतं. परंतु जात असताना प्रत्येक काही ना काही त्याचं कार्य आणि कर्तृत्व ठेवून जात असतो. परंतु पिचड साहेबांच्या संदर्भात आदिवासी समाजाचं एक चालतं बोलतं विद्यापीठ म्हणलं तर वावगं ठरणार नाही असं विद्यापीठ आज आपल्याला सोडून गेलंय. परंतु जात असताना जे कार्य कर्तृत्व ठेवलंय, त्याची शिकवण, त्याचा आदर्श ह्याच विद्यापीठात आपण जे काही तयार झालो, त्यांनी हा वारसा वसा असाच पुढे न्यावा अशी मी आपल्याला सर्वांना विनंती करतो आणि साहेबांच्या आत्म्याला त्या ठिकाणी चिरशांती मिळो अशा पद्धतीची मी माझ्या झिरवाळ कुटुंबियाच्या वतीनं, उपस्थित शोकाकुलांच्या वतीनं आणि दिंडोरी मतदारसंघातील जनतेच्या वतीनं त्यांना भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो, थांबतो.